माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
राधानगरी तालुक्यामध्ये कालपासून पडत असलेल्या मुसळधार पावसाने राधानगरी धरणाचे पहाटे सातही स्वयंचलित दरवाजे खुले झाले होते. मात्र यातील गेट नंबर एक स्वयंचलित दरवाजा साडे अकरा वाजता बंद झाला असून भोगावती पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे भोगावती काठावरील नागरिकांना पुन्हा सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. तालुक्यातील पडसाळी परिसरामध्ये काल रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने ओढे नाले दुतोंडी वाहत होते. तर डोंगर भागातील भात शेतीच्या वाफ्यामध्ये पाणी घुसल्याने भात पिकांसह शेती तुटून गेली आहे. यामुळे भोगावती पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार असून याचा फटका शिरोळ तालुक्यालाही बसण्याची शक्यता आहे. हजारो एकर जमीन पाच ते सहा दिवसांपासून पाण्याखाली गेल्याने ऊस, भात पीक, सोयाबीन पाण्याखाली असल्यानं शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असून शेतकऱ्यांना नुकसानीस सामोरे जावे लागणार आहे. Live Marathi न्यूजसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.